नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अधिपती डोकं पकडतो आणि वर खाली करत असतो आणि म्हणतो, ओंक्या असं काय बघायला माझ्याकडं? ओंक्या म्हणतो, काही नाही, ते मोठ्या मालकांबद्दल तुम्ही. अधिपती बोलतो, ते सोड, त्यांचं काय पावशेर सांगू नको, त्या फाईल दाखव कुठं सहाय्य करायच्या, मोठ्या मालकांचं पुराण. ओंक्या सरळ पानं लावत जा. आणि खालच्या गोडाऊनचं शिफ्ट टायमिंग बदलले का? ते आत्ता माणसं जाताना दिसली. ओंक्या म्हणतो, मोठ्या मालकांनी बदललं म्हणजे आपल्या कामगारांना कम्फर्टेबल वाटेल ना असा टायमिंग त्यांनी सुरू केला. आणि विशेष महिला कामगार त्यांच्यासाठी त्यांनी बदल घडवून आणला आहे. काय काय बदल घडवून आणले ते सांगून म्हणतो, आधीपेक्षा चांगलंच आहे. अधिपती म्हणतो, मला नाही विचारलं, एवढे निर्णय घेतले, बदलाबदली केली, मला फोन करून नाही सांगितलं. ओंक्या म्हणतो, आम्ही नाही केलं ते, मोठ्या मालकांनीच ठरवलं आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तुला फोन करून डिस्टर्ब करायचं नाही, मग आम्ही कसं सांगणार ना? अधिपती म्हणतो, हा माणूस काय करेल ना काहीच सांगता येत नाही, 4 दिवस उगाच येणार, बसलेली घडी उचकटून टाकणार, काय गरज आहे मला सांग? आपली सिस्टीम होती ती काही चुकीची होती का? त्यात बदल करायची काय गरज आहे? कुणी सांगितले फालतू निर्णय घ्यायला? त्यांनी जे बदललं ना ते सगळं कॅन्सल करून टाक आणि आधी जे चालू होतं ना ते चालू ठेव. ओंक्या म्हणतो, भावा मोठ्या मालकांच्या समोर आम्ही कसं बोलणार, शेवटी ते मालक आहेत ना. आता अधिपती खूप बडबड करतो आणि म्हणतो, त्यांना सांग काही लुडबुड करायची गरज नाही, जे आधीपासून चालत आलं ना तेच होणार. ओंक्या निघून जातो. अधिपती म्हणतो, झालं आता यासनी बी सांगायचं फॅक्टरीत येऊ नका, म्हणजे परत वाद. ह्या माणसाच्या तोंडाला लागायची अजिबात इच्छा नाही. काय करावं राव, मास्तरीनबाई त्यासनीच सांगावं लागल, त्या बरोबर त्यांच्या भाषेत सांगतील. इकडे अक्षरा म्हणते, मॅडम तुम्ही इतके दिवस कुठे होतात, कुठे होतात? तुम्हाला खूप शोधलं मॅडम, मी आत्ता पण तुम्हाला हाक मारत होते. मॅडम तुम्ही कोल्हापुरात आलात आणि घरी नाही आलात, तुम्ही असं का केलं मॅडम? तुम्ही पहिले घरी चला, पहिले घरी चला. मॅडम मी तुम्हाला सांगू शकत नाही तुमच्याशिवाय घराची काय अवस्था झाली, तुम्ही प्लीज लवकर घरी या. तुम्हाला टेन्शन आलं आहे का? मॅडम आता तुमचे कुणाशीच वाद होणार नाही. मी बाबांना खूप रागवले, मी त्यांना खूप झापलंय, ते नाही भांडणार तुमच्याशी. मॅडम तुम्हाला माहिती नाही, अधिपती वेडेपिशी झालेत, ते तुम्हाला बघून खूप खुश होतील. चला आपण घरी जाऊया या. पण भुवनेश्वरी काय जागेवरून हलत नाही. अक्षर म्हणते, मॅडम तुम्ही माझ्यावर रागावलात का? मॅडम तुम्ही माझ्यावर रागवा, पाहिजे तर भांडा, प्लीज तुम्ही काहीतरी बोला, अशा गप्प नका बसू. ती म्हणते, हे बघा तुमचा ना काहीतरी गैरसमज झाला आहे, मी भुवनेश्वरी मॅडम नाही. चारू आज फोटोसमोर उभा राहतो आणि म्हणतो, चारू आपला मुलगा आता आपला राहिला नाही. अगं मी सगळं त्याच्यासाठी केलं आणि तो कसा वागतोय, पण माझं पण चुकलं, मी त्या बाईकडं लक्ष न देता अधिपतीचा विचार करायला पाहिजे होता.
चारू, आपण किती स्वप्न बघितली होती आणि तू ती सगळी एका डायरीत लिहून ठेवली होती. ती डायरी आहे माझ्याकडे आणि डायरी आणण्यासाठी जातो. अक्षरा म्हणते, मॅडम आणि हे काय, तुमच्या अंगावर दागिने नाही, ही अशी साडी, काही झालं होतं का? तुम्ही अशा का दिसताय? ती म्हणते, सांगितलं ना तुम्हाला, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. अक्षरा म्हणते, म्हणजे? ती म्हणते, अहो तुम्ही समजता ना, त्या मॅडम मी नाही. आणि तुम्ही माझं पाठलाग का करताय? कोण आहात तुम्ही आणि भुवनेश्वरी मॅडम कोण आहेत? अक्षरा म्हणते, अहो असं काय करताय, असं काय बोलताय मॅडम तुम्ही? तुम्ही किती वेश बदलला, भाषा बदलली तरी मी ओळखू शकते तुम्हाला. ती म्हणते, माफ करा पण प्लीज तुम्हाला भुवनेश्वरी मॅडम म्हणू नका. इकडे चारूहास मात्र चारूच्या फोटोसमोर खूप कळकळीने बोलत असतो. अक्षरा बरंच काही बोलते, ती निघून जात असते. अक्षरा म्हणते, मॅडम सॉरी सॉरी, तुम्ही चारुलता मॅडम आहात? ती म्हणते, मी चारुलताच आहे. पहिले अक्षराला खूप आनंद होतो. नंतर ती म्हणते, कसं शक्य आहे? ओंक्या अधिपतीला म्हणतो, कुणाला फोन करतो? तो म्हणतो, मास्तरी बाईसनी, अजून कुणाला? पण रेंज काय येत नाही. ओंक्या म्हणतो, भावा उठ, इकडे जा, इकडे, अजून इकडे. मोबाईलला रेंज आल्यानंतर अधिपतीला खूप आनंद होतो. तो म्हणतो, भावा जादूची किबीन बांधून ठेवलीस रे. त्याचा फोन लागतो. अक्षरा म्हणते, हॅलो. तो म्हणतो, मास्तरीबाई ऐका ना. अक्षरा आनंदात म्हणते, अधिपती तुम्हीच ऐका ना. पण पुन्हा रेंज जाते आणि अक्षरा हॅलो हॅलो करते. ती म्हणते, मॅडम थांबा, पुन्हा रेंज येते. ती म्हणते, अधिपती मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तुमचा विश्वास नाही बसणार. पण पुन्हा रेंज जाते आणि दोघांचा गोंधळ सुरू असतो आणि चारुलता निघून जाते. आता अक्षरा पुन्हा शोधायला लागते. चंची म्हणते, मम्मी तो मोठा मालक म्हातारा, मी एवढं सगळं प्लॅनिंग केलं आणि तो मला म्हणतोय फॅक्टरीतच यायचं नाही. पण ते काही नाही मम्मी, मी काहीतरी आयडिया करणार, फॅक्टरीत जाणार आणि सगळी कागदपत्र मिळवणार. दुर्गी आजीकडे जाते आणि म्हणते, आत्या तू कधी सुनबाईला पाहिलं का विनवणी करताना? काही पण करा पण भुवनेश्वरी मॅडमला परत आणा. पण वाटेल तरी का मोठ्या मालकांची तिला फूस आहे नवं. आजी म्हणते, गप की आता, काय बी बडबडू नको, म्हणतानी भुई बी चिडायची तुझ्यावर. अगं सुनबाईने किती प्रयत्न केले, शोधाशोध केली, फोनाफोनी केले. दुर्गी पुन्हा कान भरायला लागते, पण आता आजी मात्र तिला अवकात दाखवते. अधिपती अक्षराकडे पोहोचतो. आता ती चारुलताबद्दल सगळं सांगत असते आणि अधिपती तिच्याकडे बघत राहतो. अक्षरा म्हणते, अहो चारुलता मॅडमबद्दल जे बाबांनी वर्णन केलं ना ते अगदी तंतोतंत तशा होत्या, म्हणून मी तुम्हाला सांगते, मी खरं सांगते. अधिपती म्हणतो, आता तुम्हाला काय सांगू आणि कसं सांगू? अहो आमच्या खऱ्या आईसाहेब, एकदा जगातून गेलेला माणूस परत येतंय का?
तुम्हाला माहिती आहे ना त्या कशा गेल्या, तरी असं बोलता? अक्षरा म्हणते, हो मला सगळं माहिती आहे. अहो पण त्यांनीच सांगितलं त्यांचं नाव चारुलता आहे. तो म्हणतो, अहो नाव असेल की, शेम नावाच्या बायका नसत्यात का? अधिपती काय मान्य करत नाही. आता अक्षरा विचारात पडते. तिला आठवतं बाबांचं बोलणं. चारुलता आणि भुवनेश्वरी अगदी एकसारख्या दिसायला आहेत, पण विचार, स्वभाव आणि वर्तणूक, संस्कार आणि शिक्षण यामध्ये दोघींची जराही तुलना होऊ शकत नाही. अधिपती गाडीचं दार उघडतो आणि अक्षराकडे बघत राहतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.